महाराष्ट्रातील सर्व आदिवासी बांधवांना जय आदिवासी, जय सेवा, जय जोहार. आज आपण बघतोय दोन दिवसापासून राज्यामध्ये एक खळबळजनक वातावरण तयार झालेले आहे की बंजारा समाज म्हणतोय हैदराबादचं जे गॅजेट आहे त्या गॅजेटच्या आधारे आम्हाला एस टीचं आरक्षण द्या. म्हणजे आदिवासी समाजाचं आरक्षण हे आता कोणाला खिरापत वाटायला लागली, कोणी उठ सुटतंय आणि आदिवासीचं आरक्षण मागतंय. त्यामुळे आदिवासी समाज बांधवांना आव्हान आहे, हे फडणवीस सरकार आदिवासींच्या विरोधी सरकार आहे. हे सरकार जाणून बुजून आदिवासी आणि बंजारा समाजामध्ये वाद लावल्याचं कारस्थान करतंय. त्यामुळं बंजारा समाजाच्या काही संघटना, काही कार्यकर्ते, नेते आरक्षण मागू राहिलेत हैदराबादच्या गॅजेटच्या माध्यमातून. जर हैदराबादच्या गॅजेटच्या माध्यमातून आदिवासींवरती जर अन्याय होत असेल तर आम्ही सर्व आदिवासी बांधवांनी हैदराबादचं गॅजेट हे रद्द करण्यासाठी आपल्याला पण आंदोलन उभं करावं लागेल. आणि जर त्या गॅजेटमुळं आदिवासी समाजाचं जर नुकसान होत असेल, हे फडणवीस सरकार कट कारस्थान करत राजकारण करत असेल, ते राजकारण हाणून पाडण्यासाठी आपल्याला प्रयत्न करावा लागेल. त्यामुळे आदिवासी समाजाचे पंचवीस आमदार, चार खासदार हे झोपलेले आहेत, हे तोंडातून बर शब्द काढत नाही, हे त्या त्या पक्षाचे गुलाम झालेले आहेत. त्यामुळे हैदराबाद गॅजेटच्या माध्यमातून आदिवासींचं नुकसान करू नये हे फडणवीस सरकारला माझं आव्हान आहे. अन्यथा आदिवासी भागातलं जाणारं मराठवाडा, मुंबईला जाणारं पाणी ते रात्रीतून नळकांड्याहून बंद केलं जाईल. आदिवासी भागातून जाणाऱ्या रेल्वे मार्ग आहे, लोह मार्ग आहे, त्या रात्रीतून रेल्वे पट्ट्या उखडून फेकून देण्यात येतील. हा माझा फडणवीस जातीवादी या मनुवादी सरकारला जाहीर इशारा आहे. आणि आदिवासींचं आरक्षण अबाधित ठेवण्यासाठी सर्व आदिवासी बांधवांनी जागृत राहा, रात्र वैऱ्याचे एकजुटीने एक जुलाने आंदोलनात सहभागी व्हा आणि आदिवासीचं आरक्षण, हक्काचं आरक्षण वाचवा, आदिवासीला वाचवा. आदिवासी वाचला तर तुम्ही वाचणार. त्यामुळे सर्व आदिवासी बांधवांना पुन्हा एकदा जय आदिवासी, जय सेवा, जो जय जोहार, जय शिवराय, जय भीम.